अतिशय सुंदर अशी दृश्य आपण ही गोदा तीरावरची बघतोय. मोठ्या संख्येने दिवे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. काल सुद्धा रात्री अशाच प्रकारची सजावट गोदातीरी करण्यात आलेली होती. प्रभू श्री राम कारा मंदिरातले आपण बघतोय हे दृश्य. या ठिकाणी आता महाआरती केली जाणार आहे आणि त्या दरम्यानची ही दृश्य आपण पाहतोय.
गुरुकृपा
तर आपण बघतोय या ठिकाणी महाआरती उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलेली आहे. तर दुसरी दृश्य अतिशय महत्त्वाची, त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने दिवे लावण्यात आलेले आहे. अयोध्येमधल्या sharayu तीरावरची ही दृश्य अतिशय सुंदर अशी दृश्य आपण बघतोय, ज्या ठिकाणी जय श्री राम हे दिव्यांच्या माध्यमातून लिहिण्यात आलेलं आहे. आज खरंच sharayu नदीचं देखील हे रूप एक वेगळं रूप आपल्याला बघायला मिळतंय. अतिशय जसं हे संपूर्ण वातावरण उल्हासित झालेलं आहे त्या प्रकारे नदी देखील आनंदी असल्याचं आपण बघू शकतोय. हे दृश्य आपण काळाराम मंदिरातली बघतोय, ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी महाआरती केलेली आहे.
मी हाईट वरती गेली तुझ्यामुळे आणि मग पुढं असं करता येतं.
तर आपण बघतोय या ठिकाणी महाआरती उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे. त्यानंतर संजय राऊत यांनी देखील प्रभू श्रीराम यांचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांचा आशीर्वाद घेत असतानाची ही दृश्य आपण बघतोय. काळाराम मंदिरामध्ये उद्धव ठाकरे पोहोचलेले आहेत, त्या दरम्यानची ही महत्त्वाची दृश्य आहेत. या ठिकाणी सर्व पूजाविधी संपन्न झालेल्या आहेत, महाआरती सुद्धा संपन्न झालेली आहे. मंदिर संस्थानकडून उद्धव ठाकरे यांचा सत्कार या ठिकाणी भगवी शाल देऊन केला जात असल्याचं आपण पाहतोय. सियावर रामचंद्र की जय असा जयघोष आपल्याला या संपूर्ण परिसरात बघायला मिळतोय. जय श्री राम हा जयघोष देखील आपण बघितलेला आहे. प्रभू श्रीराम यांचं दर्शन आज या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी घेतलेलं आहे.
याआधी काही दिवसांपूर्वी ayodhya दौरा देखील उद्धव ठाकरे यांनी केलेला होता आणि त्यानंतर आज ते प्रभू श्रीराम यांचं दर्शन घेण्यासाठी नाशिकमध्ये पोहोचलेले आहेत आणि पूजा अर्चना आरती या ठिकाणी केली. यावेळेस काळाराम मंदिरातील महंतांनी त्यांना एक रुद्राक्षाची माळ देखील दिलेली आहे, ज्यावर मंत्रोच्चार करण्यात आलेला आहे. तर दुसरी दृश्य आपण sharayu तीरावरची बघतोय. आज रामलला अयोध्येमध्ये विराजमान झाल्यानंतर sharayu नदी देखील काही बोलतीये, संवाद साधते असंच चित्र बघायला मिळते. कारण एक आनंद व्यक्त करत असतानाचं चित्र बघायला मिळतंय, कारण लाखो दिवे, लाखो दिव्यांनी sharayu घाट, sharayu तीरावरती लाखो दिव्यांनी हा संपूर्ण परिसर उजळून निघालेला आहे. हे आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. मोठी गर्दी या ठिकाणी नागरिकांची झालेली आहे. आज सकाळपासूनच कुणाला बाहेरच्या व्यक्तींना म्हणजे सामान्य नागरिकांना प्रवेश या परिसरात दिला जात नव्हता. अद्यापही काही सेलिब्रिटीज असतील किंवा काही व्ही व्ही I P या ठिकाणी उपस्थित आहेत. काही वेळातच या ठिकाणी sharayu घाटावरती sharayu आरती देखील केली जाईल. भव्य अशी आरती ही या ठिकाणी केली जात असते. जय श्री राम असं दिव्यांच्या माध्यमातून sharayu तीरावरती लिहिण्यात आलेलं आहे आणि अतिशय सुंदर सजावट या ठिकाणी sharayu तीरावरती करण्यात आलेली आहे. तर आपण बघतोय काळाराम मंदिरात या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी पूजा अर्चना केलेली आहे, मंत्रोच्चार या ठिकाणी झालेले आहेत आणि त्यानंतर आता आपल्या पुढच्या दौऱ्यासाठी उद्धव ठाकरे निघालेले आहेत. यानंतर ते गोदा तीरावर रामकुंड या परिसरामध्ये आरती करणार आहेत. गोदा घाटावरती उद्धव ठाकरे यांच्या हस्ते आरती केली जाणार आहे. तर दुसरी दृश्य आपण sharayu तीरावरची बघतोय. sharayu तीरावरती आरतीचं एक विशेष महत्त्व आहे. दररोज सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी गोदा घाटाची आरती होत असते आणि तशीच आरती आज नाशिकमध्ये उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. गोदावरी काठी रामकुंड या परिसरामध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडून जलपूजन केलं जाणार आहे, गोदा आरती केली जाणार आहे.